आता जात आहे आणि त्याला पुढे सभामंडप गरजेचं आहे. आपल्या तालुक्याच्या रणरागिणी सौभाग्यवती आशाताई बुचके यांच्या माध्यमातून या सभागृहासाठी तब्बल 10 लाख रुपयाचा फंड उपलब्ध झालेला आहे. खरं तर ताई, तालुका जो आहे तो चिंताक्रांत आहे, कारण सगळेजण मदत करतात आणि ज्यांना मदत होते त्यांनी कोणाकोणाला मदत करायची असा संभ्रम जो आहे तो नक्कीच असतो. आपलं काम संपूर्ण तालुक्यामध्ये कौतुकास्पद आहे. एक डॅशिंग व्यक्तिमत्व, म्हणजे हाती घेईल ते तडीस नेईल अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून आपल्याकडं पाहिलं जातं. तालुक्यातल्या कान्याकोपऱ्यापर्यंत आपण पोहोचलेला आहात आणि कोणत्या ठिकाणी काय समस्या आहेत याचे सगळे बारकावे आपल्याला माहीत असतात. कोणतंही काम अडलं ते होतच नाही, मग शेवटचा पर्याय म्हणून आशाताई ज्या आहेत त्या पाहिल्या जातात. या ठिकाणी तर मागणी आहे ताई. दुसरी एक आमची मागणी आहे, पुणा नाशिक हायवे जो आहे, औद्योगिक द्रुतगती मार्ग, तो जुन्नर तालुक्यातून जो जातोय तो सर्वात जास्त जास्त राजुरीतून जातोय. सुरुवात जी आहे ती तांबेवाडीच्या तिथं बोरचटे किंवा हाडवळे, मारुती मामा हाडवळे त्यांच्या त्या शेतीपासून होते, तर थेट प्रदीप डुमरे तिथपर्यंत आपण जातोय. साधारणपणे 150-200 एकर क्षेत्र त्याच्यामध्ये जातोय. मी त्याचा एक भाग्यवान माणूस आहे की बंगल्यावरून सुद्धा माझ्या ते जाते. रवी त्याच्यामध्ये आहे, शेळके परिवार आहेत, अनेक मंडळी त्याच्यामध्ये अडकलेली आहेत. तो रस्ता जो आहे तो 350 325 फुटाचा आहे. सर्व्हिस रोड जर धरला तर तो 375 400 वरती जाईल. आपल्याकडं अगोदरच अल्पभूधारक मंडळी आहेत. पिंपळगाव जोगा आला आणि तेव्हापासून 10 वर्षात आम्ही बागायतदार झालो आणि 10 वर्षात झाली बेकारीच. दुसरा एक आमच्याकडे द्रुतगती मार्ग जातोय लातूर कल्याण, तो इथूनच जातोय आणि त्याचं जे क्रॉसिंग होतोय ते पराशरच्या तिथं होतोय. तिथला परिसर 1 किलोमीटरचा रेडियस मधली लोक जे आहेत ती बाजूला पडणार आहेत. तर त्याही बाबतीमध्ये आपण पाहावं. रस्त्यांना विरोध नाही आहे आमचा, परंतु जिथं बागायती क्षेत्र नाही आहेत, 3 सर्वे झालेले आहेत, त्याच्याकडून पूर्वेकडचा जो सर्वे पारनेरमधून जाणारा तो जिरायती पट्ट्यामधून जातो, तिथून तो जो आहे नक्की व्हावा. म्हणजे आमची आग दुसऱ्याच्या याच्यावर जावी असं आमचं म्हणणं नाही, परंतु तिथं अगदी नळावणा वगैरे परिसरात पाहिलं तर ते स्वतःहून म्हणतात की आमच्याकडे तो असावा, तर त्यावर योग्य हे व्हावं. आपण या ठिकाणी आलात, तुमच्या हस्ते अनेक प्रकारची भूमिपूजन या ठिकाणी आहेत, कारण मोठे फंड आपण टाकलेले आहेत. गावाच्या वतीने धन्यवाद देत असताना मंडळाच्या वतीने देखील आपल्याला धन्यवाद देतो. आणि हे जे बजेट आहे ते साधारणपणे 1 कोटीचं आहे. या ठिकाणी आमदार साहेबांनी 20 लाख दिलेले आहे, आपणही 10 लाख दिलेत. आम्ही फार जे आहे ते मागणार नाही आहेत, परंतु आपल्या ओळखी ज्या आहेत त्या अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत आहेत. अजून एक 10 लाखाचा फंड जो आहे तो आपण देता आला तर द्यावा, ही आग्रहाची विनंती जी आहे ती आपल्याकडे असेल. या ठिकाणी संतोष नाना आलेले आहेत. खरं तर ताई दिसल्या की संतोष नाना जे आहे ते दिसणार. आपण अध्यक्ष आहात पक्षाचे आणि खूप मेहनत घेतात. आणि दुसरे म्हणजे दिलीप भाऊ गांधाळे, कुठेही सूट होणारं व्यक्तिमत्व ते आहेत. अन्य अधिकारी वर्ग आहेत. आपण सर्वजण उपस्थित राहिलात, आपल्याला धन्यवाद देतो आणि ताईंचा सत्कार प्रथमतः होतो आहे. प्रियाताईने हा सत्कार करावा. शीतलताई, आपण पण सहभागी व्हावं.